राब चालू आहे. तर पाहू शकताय या ठिकाणी अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या एक बार रोटर मारून घेतलेला आहे आणि पॉवर टिलर कसे राब करते हे तुम्हाला लाईव्ह देखील दाखवणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकताय ऊसामध्ये थोडंफार गवत होतं, या ठिकाणी पाहू शकताय गवत होतं तरी देखील गवत पूर्णपणे बुकना करून अशा पद्धतीने रोटर मारून घेतलेले आहे एकदम स्वच्छ. तर या ठिकाणी थोडेफार गवताचे बुड राहिलेले आहेत, ते उंदीर केना जे आहे ते येल, हे येल राहिलेलं आहे. परत जर चिटकलं तर ह्याला आपण 2,4-D बेंजी मारून औषध मारणार आहोत सरी सोडल्यानंतर. तर राब एकदम उत्तमरित्या झालेला आहे. आणि कसं आहे आता पावसाळ्याचे दिवस आहेत, कधी एकदम मोठा पाऊस येईल सांगता येत नाही, त्यासाठी आपण ऊसामध्ये राब करत आहोत. आणि हे जे ऊस आहे तुम्हाला स्क्रीनवरती जे दिसते लाईव्हमध्ये, ते हे ऊस आपलं एप्रिलच्या 5 तारखेला लावलेलं ऊस आहे. तर एप्रिलच्या 5 तारखेला लावलेलं ऊसाची वाढ एकदम चांगली झालेली आहे. या ठिकाणी थोडी माती वडावडी केल्या कारणाने थोडं ऊस बारीक आहे. त्या ठिकाणी हराळी होती तर हराळी देखील त्यावरती आपण राऊंड मारणार आहोत. आणि राऊंडअप कसं मारायचं हे देखील आपण लाईव्हच्या प्रात्यक्षिक रूपामध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी ऊसाच्या कांड्या पाहू शकता किती कांड्यावर ऊस आहे आपलं. 1 2 3 4 आणि 5वी कांडी तयार झालेली आहे. 1 2 3 4 5 आणि 6वी कांडी तयार व्हायली या ऊसाची. अशा पद्धतीने ऊस आहे आपलं 4-5 कांड्यावरती. आता जो आवाज आहे तो पॉवर टिलरचा आवाज आहे, या ठिकाणी पाहू शकता. हे या ठिकाणचे मी तुम्हाला गवत दाखवतो. थोडंफार गवत असलं तर चालतंय, जास्त जर असेल तर त्याच्या कटरमध्ये अडकवते, त्यामुळे निघत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, या ऊसाची तुम्हाला ट्रीटमेंट मी कोणती केली थोडक्यात सांगतो आणि संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी लगेचच तयार करून उद्या परवा दिवशी टाकेन. तर याच्यावरती आपण एक फवारणी घेतली होती आणि एकदा आपण पोटॅश, युरिया सुपर आणि 24-24 हे खत एकदा आपण एक एक पोते, एक पोतं 24-24, एक पोतं सुपर, एक पोतं युरिया आणि हे बलराजचं मनीषाचं जे बलराज होतं पोटॅश ते एक पोतं आपण घातलेलं आहे. म्हणजे असे टोटल 4 प्रकारचे 4 खतं दिलेले आहेत, 4 पोते खत. त्यानंतर ह्या ऊसाची अशी वाढ आहे. आणि आपण गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी थोडीफार काळी माती टाकल्यानंतर आपल्या घरच्याच उकंड्यामधील पूर्णपणे कुजलेलं शेणखत टाकलं होतं. शेणखताचा रिझल्ट एकदम चांगला आहे. आता मी ज्या ठिकाणी होतो ते बिगर खताचं ऊस होतं, ज्या ठिकाणी शेणखत नाही टाकलं होतं. तर आता मी तुम्हाला शेणखत ज्या ठिकाणी टाकल्यानंतरचं ऊस किती कांड्यावर आहे हे देखील तुम्हाला दाखवतो. त्या ठिकाणचं ऊस जे आहे ते 5-6 कांड्यावरती होतं आणि आता तुम्हाला शेणखत टाकल्यानंतर त्या ऊसाची वाढ दाखवतो. तर या ठिकाणी बी ऊस तसंच आहे, 5-6 कांड्यावरती ऊस आहे, पण ऊसाचे ग्रोथ एकदम चांगली आहे. ऊसाला फुटव्या देखील चांगल्या भरपूर आहेत. 4-5 एका डोळ्यामधून 4-5 जरी ऊस आले किंवा 4 जरी ऊस आले तरी आपल्याला बेस्ट राहणार आहेत. कारण भरपूर फुटवे जर घेतले तर आपल्याला तशी व्यवस्था पण होत नाही. जर भरपूर फुटवे घेतले तर आपल्याला खत पाणी देखील भरपूर घालावं लागणार आहे. तर या ठिकाणी स्पष्ट बघू शकता ऊसाच्या कांड्या 1 2 3 4 5 6. आणि या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे, शेणखताचा वापर केल्यानंतर 7-7 कांड्यावरती ऊस आहे, 5-7 कांड्यावरती. आणि ज्या ठिकाणी शेणखताचा वापर नव्हता, म्हणजे ज्या ठिकाणी आपण उन्हाळ्यात शेणखत टाकलं नव्हतं त्या ठिकाणचे 5-4 अशा कांड्या होत्या. आणि ऊसाची ग्रोथ देखील माझ्या डोक्यापेक्षा उंच झालेली आहे, म्हणजे जवळपास 6-7 फुटापर्यंत उंच ऊस झालेला आहे आपला. याची ट्रीटमेंट मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलीच आहे आणि मी तुम्हाला ट्रीटमेंटचा संपूर्ण जे काही मी फवारण्या परत खत घातलेले आहेत हे त्यांचे फोटो, परत कोणते खतं घातले होते आणि कोणत्या दिवशी घातले होते हे देखील पुढील व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला लवकरच आपल्यापर्यंत शेअर करेन. तर याची कोणती व्हरायटी आहे म्हणलं तर बघा, हे 265 जातीचं ऊस आहे. आणि आपण हे जे लावलं होतं, हे जे ऊस आहे ते लावतानाच आपण लावणीचं ऊस लावलं होतं. म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय वरल्या रानामध्ये आपल्या 265 जातीचं आपण नवीन लावणीचं ऊस घेतलं होतं. तर याच ठिकाणचं बेणं लावणीचं आपण या ठिकाणी खाल्ल्या रानात लावलेलं आहे. लावणीचं बेणं घेतल्यामुळे याची वाढ देखील चांगली झालेली आहे. तर मी काय करतो, उद्या परवा दिवशी ह्याला कोणती ट्रीटमेंट घेतली ती हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सांगेन. तरी मी एकदा सांगितलेलंच आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि लाईव्ह येण्यासाठी कोणती वेळ चांगली राहील हे देखील कमेंट करून सांगा. म्हणजे आता कसं झालं आहे, व्हिडिओ बनवायला थोडाफार वेळ झाल्या कारणाने आपण दुपारचंच लाईव्ह घेतलं आहे. कामाच्या निमित्तानं म्हणजे आता कसं उडदाच्या कोळपण्या वगैरे चालू आहेत, त्यात वेळ भेटत नाही. ज्यावेळेस वेळ भेटतोय त्याच वेळेस आपण लाईव्ह लगेच केलेलं आहे. तर पॉवर टिलरने राब केल्यानंतर कोणता फायदा होतो मी तुम्हाला माझ्या गेल्या वर्षीच्या ऊसाच्या अनुभवानुसार मी सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस पॉवर टिलरने राब केला जाईल त्यावेळेस ही जे काही ऊस आहेत, म्हणजे या ठिकाणी ऊस आहेत आपले, याला पूर्णपणे भर लागते ऊसाला. आणि ऊस आपलं कसलंही पाऊस येऊ द्या किंवा कितीही पाणी उभारू द्या, कितीही वारं सुटू द्या, पूर्णपणे जर ऊसाला भर लागली तर ऊस आडवं पडत नाही, वाडे मोडत नाहीत आणि वाढ देखील ऊसाची चांगली होईल. रिकव्हरी उशिरा येते ना, 265ला लेट जातो जालना जिल्हा, पाणी कमी पडते. हो, जर तुमच्या इकडे पाणी जर कमी असेल तर तुम्ही 86032 या जातीचं जर निवड कराल तर एकदम बेस्ट राहील. कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे माझ्या रानामध्ये. ज्यावेळेस माझ्याकडे बोर नव्हतं त्यावेळेस मी 86032 या जातीची ऊस लावलो होतो, कृष्णा कोयमतूर जातीचं. तर त्या ऊसाला अक्षरशः माझे दोनच पाणी फिरले होते तरी देखील ऊसाची चांगली वाढ झालेली होती. तर त्या ऊसाची मी तुम्हाला कांड्या सांगतो, काहीतरी 15 ते 18 याप्रमाणे कांड्या गेलत्या. आणि त्याच जाग्यात माझं एकरभर रान होतं ते 265चं होतं. ते एकरभर जेवढं ऊस होतं 265, त्याला 4-5 पाणी फिरले होते वर्षामध्ये, तरी देखील त्या ऊसाची वाढ एकदम व्यवस्थित झालेली नव्हती. कशाच्या तुलनेत, तर 86032 या ऊसाच्या तुलनेत. जर तुमच्याकडे पाणी उपलब्ध मुबलक असेल पाणी, तर तुम्ही 265 किंवा 10001 या जातीची निवड करू शकता. कारण या जे 265 जे ऊस आहे याच्यामध्ये मला तर वाटतं की 75% पाण्याचाच अंश आहे याच्यामध्ये. जोपर्यंत रिकव्हरी व्यवस्थित लागत नाही तोपर्यंत आतमध्ये पाणीच राहते. तर पाणी जर कम पडलं तर आतमध्ये एक प्रकारची भेंड चढते. भेंड म्हणजे आत कापसासारखी सोय निघते. जर तसं जर ऊसामध्ये झालं तर त्या ऊसाची वाढ व्यवस्थित होत नाही आणि वजन देखील शेतकऱ्याला व्यवस्थित भेटत नाही. ते भेंड येऊ नये म्हणून आज देखील आपण ट्रीटमेंट घेणारच आहोत. तर त्याची देखील मी तुम्हाला आता थोडक्यात सांगतो. या ठिकाणी पाहू शकता खडक असल्या कारणाने ऊसाची वाढ थोडी व्यवस्थित झालेली नाही. तर मी तुम्हाला भेंड येऊ नये म्हणजे आतमध्ये कापूस बनू नये याच्यासाठी बघा आपल्याला एकरी मी तुम्हाला पाट पाण्यानं मी जे काही गेल्या वर्षी प्रयोग केला होता त्याप्रमाणे मी सांगतो. एकरी 2 किलो 19 आणि 5 किलो युरिया हे आपल्या 200 लिटर पाण्यामध्ये मी मिक्स करून पाट पाण्याद्वारे एकरी 2 किलो युरिया, 2 किलो 19 आणि 5 किलो युरिया हे असं आपण पाट पाण्याद्वारे प्रत्येक 25 दिवसानंतर ऊसामध्ये सोडलेलं होतं. आणि यावर्षी देखील राब पूर्णपणे झाल्यानंतर मी तुम्हाला सोडतानाचा प्रॅक्टिकली लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवणारच आहे. ते सोडल्या कारणाने काय होतंय की आपण जे काही पोत्याने खतं टाकतो ते पोत्याने खतं टाकलेले बरेचसे जे खतं आहेत ते पिकामध्ये रानामध्ये असेच पडून राहतात. पिकाला जेवढे लागते तेवढेच पीक घेते. आणि आपल्या रानामध्ये जर रानाचा जर pH, मातीचा जर pH वाढला असेल तर त्या ठिकाणी आपले सूक्ष्म जीवाणू देखील कमी असतात. आणि सूक्ष्म जीवाणूची संख्या जर कमी झाली तर आपण जे काही रासायनिक खतं टाकलेली आहेत ती विघटन होत नाहीत आणि पिकाच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोचत नाहीत. त्यासाठी आपल्याला निदान ऊस जर पीक घ्यायचं म्हणलं तर निदान आपल्याला 3 महिन्यातनं, तुम्हाला शक्यच होत नसेल तरी देखील 3 महिन्यातून एकदा का होईना आपल्याला जर जीवामृत किंवा वेस्ट डिकम्पोजर हे जर सोडलात तर एकदम बेस्ट राहील. त्याचा रिझल्ट देखील एकदम चांगला आहे, मी स्वतः घेतलेला आहे. माझा खोडा ऊसाचा देखील मी एक दिवशी लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. त्या ठिकाणी मी जीवामृतचा आणि वेस्ट डिकम्पोजरचा प्रॅक्टिकल घेतलेला आहे, त्याचा देखील एकदम चांगला रिझल्ट आहे. आणि या ठिकाणी विघटन होत नाही, ते का वर होत नाही की रानाचा pH वाढल्यानंतर विघटन होत नाही आणि सूक्ष्मजीवांची जर संख्या वाढली तर जे काही आपण दाणेदार स्वरूपातील खत टाकले ते पूर्णपणे विरघळून आपल्या पिकाच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोचते. आणि जर तुम्ही विद्राव्य खतं म्हणजे 19-19 आणि युरिया जर सोडला, पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळले असल्या कारणाने ते पाण्यातून जाताना आपल्या पिकाला म्हणजेच आपल्या ऊसाच्या पूर्णपणे मुळ्याला व्यवस्थित लागू होते.
तर व्यवस्थित लागू झाल्यानंतर आपल्याला जे काही आपण 5 किलो युरिया आणि 2 किलो 19 घातलं होतं ते आपल्या पूर्णपणे पीक शोषून घेत आहे आणि रानामध्ये कोणत्याही प्रकारचं नत्र किंवा पालाश असं जे काही आपण रासायनिक घटक सोडले होते ते रानात शिल्लक पडून राहत नाहीत. त्यामुळे आपल्या रानामधील जीवाणूंना कोणताही त्रास होत नाही. आणि याची जर शेतकरी बंधूंनी एका कमेंट केली होती की याची रिकव्हरी उशिराने लागते, तर होय उशिराने लागते. याला आपण 16 महिन्यानंतर आपलं कारखाना घेऊन जाते. तर यावर्षी आमच्या भागामध्ये ऊसाची कमतरता आहे, तर आपण हा ऊस जो आहे तो बेण्यासाठी खास स्पेशल तयार करत आहोत, शेतकऱ्यांसाठी बेण्याला देणार आहोत. तर त्याची ट्रीटमेंट चालू आहे. आपल्याला मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रॅक्टिकल दाखवतो. हे पहिलं लाईव्ह असल्या कारणाने आपल्याला थोडंसं कन्फ्यूज होत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी पॉवर टिलरचा राब व्यवस्थित झालेला आहे. आता आपण सऱ्या सोडताना थोडंसं Short video काढून आपण अपलोड करू आणि मी ज्यावेळेस याला कोणतं खत घालणार आहे त्यावेळेस मी खताचा देखील व्हिडिओ पाठवीनच. तर याला आपण पैशाची कमतरता असल्या कारणाने आता सध्या कोणतं खत घातलेलं नाही आहे. नाहीतर जर तुमच्याकडे खतं अवेलेबल असते तर राब करतानाच जर खतं घातलात तर एकदम बेस्ट राहील. आपण आता इथून पुढे याला दाणेदार स्वरूपातील कोणतेही खतं देणार नाहोत. आता मी जे करणार आहे ते मी तुम्हाला डायरेक्ट सांगून टाकतो की मी एक 25 किलो 19चं पोतं आणि एक 2 पोती युरिया अशा प्रमाणे मी आणून ठेवणार आहे. आणि एकरी 2 किलो 19 आणि 5 किलो युरिया हे आपण 15 ते 20 दिवसाच्या अंतराने प्रत्येक पाण्याला सोडणार आहोत. हेच आपलं आता इथून पुढचे डोस राहतील आणि कोणते डोस टाकतोय मी हे तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो आणि त्याचा रिझल्टही दाखवतो आणि ऊस आपला कसा येईल हे देखील दाखवणार आहे. तर आपल्याला बराच वेळ झालेला आहे, मला देखील पुढे काम आहे. तर आपण भेटूया पुढील लाईव्हमध्ये किंवा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आता आपण लाईव्ह हे बंद करणार आहोत. तर व्हिडिओ पहिला लाईव्ह असल्या कारणाने थोडंफार कन्फ्यूज होत होतं. आता पुढच्या लाईव्हमध्ये असे काही जे काही माझ्या बोलण्यामध्ये थोडेफार अडथळे झालेत ते पुढल्या लाईव्हमध्ये होणार नाहीत. तर पुढचं लाईव्ह आपण व्यवस्थित घेणार आहोत. तर पुढची वेळ कधी लाईव्ह यायला पाहिजे हे देखील कमेंट करा. मी कम्युनिटी टाकेन आपल्या चॅनेलवरती, त्यावेळेस तुम्ही कम्युनिटीमध्ये मला कमेंट करून सांगू शकता. तर भेटूया पुढील लाईव्हमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.